नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण आयुष्य पण असंच काहीसं आहे हा अप्रतिम असा लेख पाहणार आहोत. लेखाचं नाव आहे आयुष्य पण असंच काहीसं आहे, नाही का? असं समजा की तुम्हाला एका लग्नाचं बोलावणं आलं. वधूवराच्या डोक्यावर अक्षता टाकून तुम्ही तडक जेवणाच्या हॉलकडे वळता. तिथे तुमच्यासारख्या चतुर लोकांची आधीच गर्दी उडालेली असते. गर्दीतून वाट काढून तुम्ही एका बाजूला सरकता आणि तुम्हाला दिसतात ओळीत मांडलेली पानं आणि त्यात उरलेल्या दोन रिकाम्या खुर्च्या. तुम्ही पटकन त्यातली एक सुरक्षित आणि मोक्याची जागा पकडता आणि स्वतःवरच खुश होत वाढप्यांची वाट बघता. पानं वाढायला सुरुवात होते. मस्तपैकी बासुंदी पुरीचा बेत असतो. तुम्हालाही सडकून भूक लागलेली असते, म्हणून बासुंदीवर आडवा हात मारायचे मनसुबे तुम्ही रचता. पण पण पुरीवाला वाढायला येतो तेव्हा फेरारीच्या वेगाने पुरी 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 असं म्हणत तुम्ही हो चार असं म्हणेपर्यंत दहा पानं पुढे पोचलेला असतो. जेमतेम एकदा त्याच्या भांड्यात उरलेल्या दोन पुऱ्या मिळाल्यावर तर तो बेपत्ताच होतो. त्याची वाट बघत तुम्ही आपलं बाकीचे पदार्थ संपवण्याच्या मागे लागता. शेवटी बराच वेळ वाट बघूनही तो येत नाही, म्हणून तुम्ही मसाले भात वाढणाऱ्याला हो म्हणता. यजमानांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तुम्हाला काही कळायच्या आत तो तुमच्या पानात मसाले भाताचा डोंगर रचून पुढे निघून जातो. आता एवढा भात कसा संपवायचा हे संकट तुमच्यापुढं उभं राहतं. तो डोंगर अर्धा पार केल्यावर अचानक पुरीवाला उगवतो आणि तुमच्या मनाची द्विधा अवस्था करून ठेवतो. तिकडे वाटीतली बासुंदी खुणावत असते आणि रस्त्यात अर्धा उरलेला मसाले भात वाट अडवून उभा असतो. अगोदरच आधीच्या अर्ध्या भाताने पोट तुडुंब भरलेलं असतं. पानात टाकलेलं बरं दिसत नाही, म्हणून नेटानं उरलेला अर्धा भात तुम्ही संपवत असता. त्यात पुरी घ्यावी तर लोक अधाशी म्हणतील, त्यात पुरी घ्यावी तर लोक अधाशी म्हणतील, वरून भात टाकावा लागेल तो वेगळा. म्हणून वाटीतल्या बासुंदीच्या खाणाखुणांकडे दुर्लक्ष करून तुम्ही जड मनाने पुरीवाल्याला नाही म्हणता.
पोटातला भरता येण्यासारखा प्रत्येक कानाकोपरा मसाले भाताने भरून तुम्ही विजयी मुद्रेने एका हाताचा आधार घेत जडावलेलं पोट सांभाळत उठता. तोपर्यंत हॉलमधली गर्दी कमी झालेली असते. हात धुवायला जाताना तुम्हाला लक्षात येतं की जेवणासाठी पंगत आणि बुफे अशा दोन्ही अवस्था अशा दोन्ही व्यवस्था होत्या. आणि बुफेमध्ये पाणीपुरी, दहीवडा, छोले टिक्की, लाईव्ह पाव भाजी counter, Punjabi, Chinese, Italian, Mexican असे अनेक काउंटर्स होते. आणि सहज मिळत असलेल्या पंक्तीतल्या जागेसाठी तुम्ही हे सगळं घालवलं. पण तोवर वेळ निघून गेलेली असते. पोटात हवा शिरायला सुद्धा जागा उरलेली नसते. त्या सगळ्या काउंटरचे वास घेत, पोटातल्या मसाले भाताला सांभाळत तुम्ही हात धुवून तिथून बाहेर पडता. आयुष्य पण असंच काहीच आहे. आयुष्य पण असंच काहीच आहे. सहजपणे मिळतंय म्हणून आपण मिळत असलेली पहिली खुर्ची पकडतो आणि तिला चिकटून बसतो. स्वप्नातली पुरी नशिबात नाही असं समजून मसाले भाताला हो म्हणून बसतो. आणि एकदम एक दिवस स्वप्नातली पुरी अवचित आपल्या आयुष्यात अवतरते. पण तोवर मसाले भाताला शब्द दिलेला असतो, म्हणून आपण मसाले भाताशी निभावत बसतो. आणि आयुष्याच्या शेवटी लक्षात येतं की अरेच्चा, पुरी आणि मसाले भातापलीकडे देखील बघण्यासारखं, करण्यासारखं, चाखण्यासारखं बरंच काही होतं, जे आपण सुरक्षित खुर्चीपायी गमावून बसलो. आणि आयुष्याच्या शेवटी लक्षात येतं की अरेच्चा, पुरी आणि मसाले भातापलीकडे देखील बघण्यासारखं, करण्यासारखं, चाखण्यासारखं बरंच काही होतं, जे आपण सुरक्षित खुर्चीपायी गमावून बसलो. जे आपण सुरक्षित खुर्चीपायी गमावून बसलो. असा हा आजचा लेख तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.